ते स्वतः बघा, ज्ञानगंगा.
बर बर बर.
हा, आणि ते गार्डन गार्डनची इन्चार्ज आहे ते आणि आमचे सोनवणे सर, ते ते इकडे बघतात. मग फक्त कॅम्पस बघ, तुला काय वाटलं ते लॉन आहे, इकडे बॉटॅनिकल गार्डन आहे, हा रोज गार्डन आहे. सगळं डेव्हलप केलं व्यवस्थित. हो,
कलकत्ता आहे त्यांच्याकडे बघा.
आणि प्रशासनाचा फार चांगला अनुभव आहे. होय, वन डे ऍडमिशन ते बी हेच बघतात. हा,
बरं सर, कोणतं पब्लिक आहे?
परिसर थोडा महाराष्ट्रात कुठे आहे वन डे ऍडमिशन? पठाणे आपले कलिग बरं का, अशोक पब्लिक स्कूलचे. हे यांनी जॉग्राफी हेड होते आमचे.
हा इकडे बघा, मजेत आहात ना तुम्ही? येईल येईल. Good evening. मावशीचा तुमच्या, हा तुमच्या मावशीचा. परत एकदा. त्या दोन का पळाल्या? स्वेटर घालता नाही येत का त्यांना अगोदर? इन लाईन जा तिकडे, लांबून जा ना बाळांनो. मागे चलो, walk fast, speed up.
हा, इकडे बघा. मजेत आहात ना तुम्ही?
मार
येईल येईल. Good evening. मावशीचा तुमच्या, हा तुमच्या मावशीचा. परत एकदा. त्या दोन का पळाल्या? स्वेटर घालता नाही येत का त्यांना अगोदर? इन लाईन जा तिकडे, लांबून जा ना बाळांनो. मागे चलो, वॉक फास्ट, स्पीड अप. आणि आप घाबरायचं नाही फक्त, मस्त. हा, हे सगळ्या फर्स्ट टू फोरचे एवढे सगळे का फिफ्थ पर्यंत, फिफ्थ पर्यंत. मस्त. स्माइल द्या, स्माइल. तुमचे सगळे घरचे बघणारे, मम्मी पप्पा, आजी आजोबा, सगळ्यांना मस्त पैकी एक स्माइल द्या बरं चांगली. तुझे पप्पा बघता, आपण आजोबांना पण बघायला लावू. हा, का बर का बर? मग ते युट्यूब काय दुसऱ्या घरी नाही दिसत का? टीव्ही असेल ना? हो बोल, हा बोल बोल.
एक असा बंधन प्रेमाचा, एक असा बंधन एक असा बंधन रक्षणाचा म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या गोड्याचा सण असतो. या दिवशी बहीण भावाला एक नुसता धागा नाही तर प्रेमाचा व पवित्रचा धागा बांधते व भाऊही आपल्या बहिणीला तिच्या रक्षणाचा हातभार शपथ घेतो व एक भेटवस्तूही देतो. हा आपल्या पौर्णिमाचा सण असतो. या दिवशी नुसतं रक्षाबंधनच नाही तर नारळी पौर्णिमा हा सणही साजरा होतो. नारळी पौर्णिमा हा सण आपल्या हिंदू धर्मात फार मान्यतेत पडतो व फार मानला जातो. यालाच रक्षाबंधन असे म्हणतात. भाऊ बहीण जसे भांडतात तसे या दिवशी तिळगुळसारखे गोड असतात. धन्यवाद.
तू ऑरेंज हाऊसला आहे का? झालं, जिंकलो आपण मग भाषणात पण काहीच राहिलं नाही आता. ग्रीन हाऊसला आहे. मावशी.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आज यांची जयंती. एकोणावीस फेब्रुवारी रोजी शिवनेरी किल्ल्यावर एक नवा सूर्य जन्मला. त्याला मुघलांची गुलामगिरी मान्य नव्हती. आमच्या आई साहेबांचे स्वराज्य निर्मितीचे स्वप्न होते. अंगी बांधून शिवरायांनी राजेश्वर मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली व रयतेला सुखी बनवले. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
गुड.
महाराज शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
महाराजांची कीर्ती बेफाम बोला, कीर्ती बेफाम होती.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, बोला बोला ना फुटला घाम, याला कोण भातिली असतेने दरबार पुसती बेगम.
बोल्या बोल्या न फुटला घाम, याला कोण भादरी असणे, दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे
बडी बेगम म्हणजे आदिलशहाची आई बर का. नजरेत तिचा अंधार, दरबार झाला गपगार, कोण घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
नजरेत अंधार, दरबार झाला गपगार, कोण घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
अचानक एक सरदार उठला, बोला हम लाएंगे शिवाजी को, आणि त्याने विडा उचलला.
अचानक एक सरदार उठला, हम लाएंगे शिवाजी को, आणि त्यांनी विडा उचलला.
नाव त्याचं अफजल खान, जीव जात धनुष्य हातान, बोलला छाती ठोकून, शिवबाल टाकतो चिडून.
नाव त्याचं अफजल खान, धनुष्य हातानं, जुळवा पाळणा
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
बाळ शिवाजीचा,
चंद्रगणाला इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्रगणाला इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
बाळ शिवाजीचा, पाळणा बाळ शिवाजीचा, जो जो रे
जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. धन्यवाद.
धन्यवाद. एक असा बंधन प्रेमाचा, बंधन प्रेमाचा, एक असा बंधन नात्याचा, एक असा बंधन रक्षणाचा म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा हा सण भाऊ बहिणीच्या गोड्याचा सण असतो. या दिवशी बहीण भावाला एक नुसता धागा नाही तर प्रेमाचा व पवित्राचा धागा बांधते व भाऊ आपल्या बहिणीला तिच्या रक्षणाचा हातभार शपथ देतो व एक भेटवस्तूही देतो. हा आपला या दिवशी नुसतं रक्षाबंधनच नाही तर नारळी पौर्णिमा हा सण साजरा होतो. नारळी पौर्णिमा हा सण भाऊ बहिणीच्या गोडव्याचा सण असतो. ह्या हा याला रक्षाबंधन असे म्हणतात. भाऊ बहीण जसे बांधतात तसे या दिवशी तिळगुळ सारखे गोड असतात. धन्यवाद.
Thank you.
आई माझी
मायेचा सागर,
दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. रख रख त्या रानात ग राहिलीस ग तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. आई माझी
मायेचा सागर,
दिला
तिने
जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती आहे त्यांचा आधार. आई माझी
माझी मायेचा सागर.
दिला तिने जीवना आकार. दिला तिने जीवना आकार.
क्लॅप.
सर उद्या सर
हा.
सर उद्या बी घ्या, आम्ही
Respected principal, teachers and all my dear friends. My name is Riya Tulkar. Today I am going to Tilak. He was a great freedom fighter of India. twenty-third July eighteen fifty-six, Ratnagiri in Maharashtra. His father name Tilak and his mother name was Vati. He was popular known as Tilak.
मग तुमचा व्हिडिओ नाही काढणार हात जर केला तर. हात करायचं नाही, चेहरे दाखवा फक्त. चलो रे, तिकडे पाहा, चला.
Go fast, don't run, walk fast. हात नाही करायचं कोणीच, हात खाली घ्या. Good, very good. Which house? Like, share and subscribe. हा.